नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या दुपारच्या बातमीपत्रात मी योगिता शेटे आपलं स्वागत करते. राज्यातल्या सर्व दोनशे त्रेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुकीची मतमोजणी येत्या एकवीस डिसेंबरला करण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं दिले आहेत. सुरुवातीच्या कार्यक्रमानुसार या सर्व जागांसाठी आज मतदान होणार होतं. मात्र न्यायालयीन अपील झालेल्या नगरपरिषदा आणि नगरपंचायतींमध्ये वीस डिसेंबरला मतदान घेण्याचा निर्णय निवडणूक आयोगानं घेतला. यामध्ये चोवीस नगराध्यक्ष आणि दोनशे चार सदस्यांच्या जागांचा समावेश आहे. त्यामुळे आज एकूण दोनशे चौसष्ट नगरपरिषदा आणि नगरपंचायती जागांसाठी मतदान होत आहे. सर्व निवडणुकांचे निकाल एकाच दिवशी जाहीर व्हावेत, अन्यथा वीस नगरपरिषदांच्या निकालावर प्रभाव पडू शकतो, अशी याचिका उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात दाखल करण्यात आली होती. त्यावर आज झालेल्या सुनावणीत नागपूर न्यायालयानं सर्वच निकाल एकत्र एकवीस डिसेंबरला जाहीर करण्याचे आदेश दिले. तसंच या निवडणुकीचे एक्झिट पोलही वीस तारखेला निवडणूक संपल्यानंतर अर्ध्या तासानं जाहीर करता येतील आणि नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीची आदर्श आचारसंहिताही वीस डिसेंबरपर्यंत लागू राहील, असंही न्यायालयानं स्पष्ट केलं. या निकालावर बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषित केलेल्या निवडणुका पुढे ढकलल्या जात आहेत हे यंत्रणांचं अपयश असल्याचं म्हटलं आहे. यावर आपण आधीही नाराजी व्यक्त केल्याचं त्यांनी आज मुंबईत वार्ताहरांशी बोलताना सांगितलं. तर न्यायालयाच्या या आदेशामुळे निवडणुकीचा खेळखंडोबा झाला असून याला राज्य सरकार जबाबदार असल्याचा आरोप काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केला. ते नागपूर इथं वार्ताहरांशी बोलत होते. दरम्यान राज्यातल्या दोनशे चौसष्ट नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी शांततेत मतदान सुरू आहे. सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदान सुरू राहील. राज्यात आज साडे अकरा वाजेपर्यंत सतरा पूर्णांक अकरा टक्के मतदानाची नोंद झाली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या कन्नड, सिल्लोड, पैठण, खुलताबाद, गंगापूर आणि वैजापूर नगरपरिषदेसाठी मतदानाला उत्साहात सुरुवात झाली. जिल्ह्यात सकाळी साडे अकरा वाजेपर्यंत सरासरी बावीस पूर्णांक एक्क्याण्णव टक्के मतदान झालं. सर्वाधिक तीस टक्के मतदानाची नोंद सिल्लोड इथं झाली. जिल्ह्यातल्या एकूण दोनशे अठ्ठेचाळीस मतदान केंद्रांवर सहा नगराध्यक्ष आणि एकशे पस्तीस नगरसेवक पदांसाठी ही निवडणूक होत असून पैठण शहरातल्या चार जागांवर, वैजापूर शहरातल्या दोन जागांवर, गंगापूर शहरातल्या दोन जागांवर आणि फुलंब्री नगरपंचायतीसाठी वीस डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. मतदान सुरळीत पार पडण्यासाठी सर्वत्र कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. जालना जिल्ह्यात नगर परिषद निवडणुकीसाठी शांततेत मतदान सुरू आहे. भोकरदन इथल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतल्या मतदान केंद्रावर सकाळपासूनच मतदारांची गर्दी पाहायला मिळत आहे. त्यासाठी जिल्हा प्रशासनानं योग्य ती तयारी केली असून प्रशासन निवडणूक सुरळीत पार पाडण्यासाठी सज्ज आहे. भोकरदन इथं माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी सहकुटुंब मतदान केलं.
नांदेड जिल्ह्यात दहा नगरपरिषदा आणि एका नगरपंचायतीसाठी मतदान होत आहे. या निवडणुकीत मतदारांनी निर्भयपणे मतदानासाठी बाहेर पडावं असं आवाहन जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी केलं. हिंगोली जिल्ह्यातल्या हिंगोली नगरपालिकेत सकाळी साडे अकरा वाजेपर्यंत बावीस पूर्णांक चार तर कळमनुरी नगर परिषदेत चोवीस पूर्णांक चार टक्के इतकं मतदान झालं. धाराशिव जिल्ह्यात बावीस पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के मतदानाची नोंद झाली. ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी केंद्र सरकारनं गेल्या चार वर्षात सहकारी क्षेत्रात अनेक महत्त्वपूर्ण बदल केले असल्याचं केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सांगितलं. ते आज लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासात बोलत होते. मोदी सरकारनं देशातल्या सहकारी संस्थांना मजबूत करण्यासाठी सहकार मंत्रालयाची स्थापना केली. देशभरात आठ लाख सहकारी संस्था असून जवळपास तीस कोटी लोक त्याचे सदस्य आहेत असं त्यांनी सांगितलं. दरम्यान मतदार यादी पुनरीक्षणाच्या मुद्द्यावरून विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे लोकसभेचं कामकाज आजही बाधित झालं. प्रश्नोत्तराच्या तासात विरोधी सदस्यांनी समोर येऊन घोषणाबाजी करण्यास सुरुवात केली. या गदारोळात अध्यक्षांनी कामकाज सुरू ठेवण्याचा प्रयत्न केला, मात्र गोंधळ वाढत गेल्यानं लोकसभेचं कामकाज आधी बारा वाजेपर्यंत आणि नंतर दुपारी दोन वाजेपर्यंत स्थगित झालं. राज्यसभेतही याच मुद्द्यावरून विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे कामकाज दोन वाजेपर्यंत तहकूब झालं. नाशिक महानगरपालिकेच्या स्वच्छ गोदावरी रोख्यांना आज मुंबईत राष्ट्रीय शेअर बाजारात सूचीबद्ध करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक महानगरपालिकेच्या विविध विकास प्रकल्पांसाठी दोनशे कोटी रुपये उभारण्यास राज्य सरकारनं मंजुरी दिली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी.